जिनियस किड्स इंटरनॅशनल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देणारे दर्जेदार कार्यक्रम सप्ताह सुरू आहे. यामध्ये 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. कबड्डी, क्रिकेट, व्हॉलीबॉल, खो खो, रस्सीखेच, लंगडी, लिंबू चमचा, संगीत खुर्च्या, पोत्यामधील उड्या, धावणे, चित्रकला, नृत्य, गायन, विज्ञान प्रदर्शन, आनंद मेळावा, स्नेहसंमेलन, मैदानी स्पर्धा इत्यादी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. माहूर येथील राजर्षी शाहू महाराज संचालित जिनियस किड्स इंटरनॅशनल स्कूल येथे विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष पंचायत समितीचे माजी सभापती तथा पत्रकार वसंत कपाटे, तर प्रमुख उपस्थिती म्हणून पत्रकार संघाचे अध्यक्ष सरफराज दोसानी, प्रमुख पाहुणे राजू ठाकूर, प्राध्यापक VG गिरी यांची उपस्थिती होती. आनंद मेळाव्याचे उद्घाटन माहूरचे नगरसेवक विलास भंडारी व सागर महामुने यांच्या हस्ते झाले. प्रमुख अतिथी म्हणून पत्रकार पद्मा गिरे व संजय घोगरे हे होते.
जिनियस किड इंटरनॅशनल स्कूल Mahur यांनी या ठिकाणी आनंद मेळावा आयोजित केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी, त्यांना व्यावहारिक ज्ञान देण्यासाठी, प्रॅक्टिकल ज्ञान काय असते हे सांगण्यासाठी म्हणून हा कार्यक्रम International Genius Kids of International School of Mahur यांनी आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा आहेत.
विज्ञान प्रदर्शनीमध्ये पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. यामध्ये हायड्रोलिक ब्रिज, रिमोटवर चालणारा robot, wireless, 3D hologram, security home alarm, transmission जलचक्र, जलशुद्धीकरण, जलसिंचन, हृदय निरोगी ठेवण्यासाठीचे प्रदर्शन, global warming, rain water harvesting, ऊर्जा समस्या व व्यवस्थापन, घनकचरा व्यवस्थापन, प्रदूषण नियंत्रण, सांडपाणी निचरा तसेच रस्ते, उड्डाणपूलसह एकूण 72 प्रयोग साकारले होते. सुमारे 70हून अधिक विद्यार्थ्यांनी जिनियस किड्स स्कूलमध्ये आयोजित अब्दुल कलाम विज्ञान प्रदर्शनात वेगवेगळ्या विषयावरील उपकरणांची निर्मिती करत आपल्यातील हुशारी आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाची प्रचिती घडविली आहे. त्याचबरोबर आनंद मेळाव्यामध्ये विविध खाद्यपदार्थ बनवून विक्रीसह खाण्याचा मनमुराद आनंद लुटला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजर्षी शाहू महाराज फाउंडेशनचे तथा जिनियस किड्सचे संचालक भाग्यवान भवरे यांनी केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थी व त्यांचे पालक उपस्थित होते.
जिनियस इंटरनॅशनल स्कूल Mahur यांच्या वतीने आज जे आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, हे विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक गुण डेव्हलप होण्यासाठी खूप चांगला उपक्रम आहे. असेच उपक्रम वारंवार व्हावे अशा मी शुभेच्छा देतो शाळेला.
संजय घोगरेसह अनवर खिकची, विदर्भ न्यूज, माहूर.